नमस्कार, मी वैष्णवी संतोष हागोणे, जिल्हा अकोला. माझ्या कवितेचं शीर्षक आहे राया मला तुमच्या लेखणीतील शाई व्हायचंय. राया, रोजच वाचत असते मी तुम्हाला आणि तुमच्या कवितांना, तुम्ही दिलेल्या प्रतिमा आणि प्रतीकांना, व्यवस्थेने दिलेल्या बहिष्काराचा ठसा, अत्याचारावर तिचा ओरडणारा कोरडा घसा, अभिव्यक्तीसाठी तोंड दाबून मुक्यांचा मार आणि माणूस म्हणून इथं न्यायासाठी लाचार, हे सर्व काही तुमच्या कवितेत अनुभवते. जगण्याचं महाकाव्य समजावं म्हणून वेळ मिळेल तेव्हा बुद्ध, कबीर, फुले, आंबेडकर वाचत बसते, कारण मला परिवर्तनाच्या चळवळीतील माणसाच्या खांद्याला खांदा लावून चालणारी बाई व्हायचंय. राया मला तुमच्या लेखणीतील शाई व्हायचंय. तिला नटवली जाते, तिला सजविले जाते. इथली स्त्री उपयोग आणि उपभोग एवढ्या पुरतीच बांधून ठेवली जाते. विचारलाच कुणी प्रश्न स्त्री अस्मितेवर तर तिची लक्तर वेशीवर टांगली जाते. ऐकलं असेलच ना प्रियंकाची नग्न धिंड काढलेली. ऍसिड, विनयभंग, बलात्कार हे तर तिच्या पाचवीला पोचलेलं. हे सर्व काही ऐकलं की मन विसन्न होत. स्त्रियांना तुच्छ समजणाऱ्या मानसिकतेवर थू थुकावं वाटतं. हातामध्ये लेखणी घेऊन स्त्री स्वातंत्र्यावर लिहावं वाटतं. म्हणून राया मला गिरवायला शिकविणारे तुम्ही ज्योतिबा बना, मला या समाजाला धडा शिकविणारी सावित्रीमाई व्हायचंय. राया मला तुमच्या लेखणीतील शाई व्हायचंय. अंधारात खितपत पडलेल्या समाजाला उजेडात आणलं कोणी? कमरेपासून खाली वाकलेल्या माणसाला स्वाभिमानानं ताट उभं केलं कुणी? ऐऱ्या गैऱ्यांनी की त्या मनुच्या बापांनी? अरे हाट, त्यालाही गाळलं, नेहमीसाठी जाळलं माझ्या बाबासाहेबांनी. बाबा, तुम्ही मनुस्मृती जाळून स्त्रियांना धर्मांध रूढीतून मुक्त केलं. 33 कोटी देवी देवतांनाही जे जमलं नाही बाबा, ते तुम्ही संविधानात केलं. म्हणून राया तुम्ही स्त्रियांना बंधनातून मुक्त करणारे बाबासाहेब बना. मला त्यागाची परिसीमा ओलांडून या वंचितांची रमाई व्हायचंय. राया मला तुमच्या लेखणीतील शाई व्हायचंय. 18 पगड जातीतील मावळे एकत्र करून जातीलाच बांधून ठेवले. गनिमी कावा खेळत इंग्रज, पोर्तुगीज, मुघल यांना झुलवत टांगत ठेवले.
राया, तुम्ही रोज लेखणीची तलवार आणि संविधानाची ढाल करून लढत असता. युद्ध त्यागून बुद्धांची अहिंसा मांडत आजचा शिवाजी बनत असता. म्हणून राया, मला स्वराज्याचं स्वप्न सत्यात उतरविणारी आजची आऊ जिजाऊ व्हायचंय. राया, मला तुमच्या लेखणीतील शाई व्हायचंय. राया, मला तुमच्या लेखणीतील शाई व्हायचंय. मनपूर्वक धन्यवाद.